काय घातली ते बघू, इकडे बघू. बापरे.
चाय घे चा.
अ?
पिचा.
ती चहा आहे का? आणि ठोस?
हा?
ठोस.
थांब देते.
दे.
हे घे.
आणि बिक्की?
हे घे बिक्की.
<laughs> आणि हे बटर?
बटर घे.
<laughs> आ? हे असलं खाऊ का मी? असलं खाऊ का? आ? आणि ते गळ्यात काय घातली? गळ्यात काय आहे? गळ्यात? जय जय. बघू कसं आहे. छान आहे. घाल ना गळ्यात, छान दिसतंय. बघू, इकडे ये. घाल बरं, कशी दिसते बघू. फोटो काढू आपण तुझा. अरे नाही आला फोन. हॅलो, हॅलो. जेवली का? काय खाल्ली?
फोटो काढते.
आई, इकडं तर बघ अनु. अनु, इकडं तरी ये. हे उचल ते चहा बिस्किट सगळं उचल. हे घेऊन जा इकडून चहा बिस्किट सगळं. माऊला दे नेऊन. माऊला इकडे ये म्हण. माऊला बोलो. आवाज दे माऊला.
माऊ.
इकडे ये म्हण.
दे.
इकडे बघ ना तू, इकडे बघ ना अनु. ए अनु, माझ्याकडे बघ काय आहे. मी खाऊ आणलाय बघ माझ्या हातात ते. देऊ का खाऊ? माऊला बोलव इकडं.
ओके माऊ. दे. सगळं घेऊन जा.
इकडे ठेव ना. हा, हो आली माऊ. दे आता माऊला दे.
अजून? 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 एवढंच आहे चोको? एवढंच देते का? अजून नाही आहे? ते काय आहे? काय आहे ते?
इकडं बघ ना, इकडं. काय देती? अयो.
सांडलं. सांडलं.
पडलं आता. का पाडली? होय ग?
चहा पिते.
ए अन्वी. हटकून पाडायला लागली हा ती. माऊ मारती क्लिप बिप तुटल्यावर माऊ मारल, लई जोरात मारल तुला.
माझी चहा पिते. माझी चहा. मम्मी घे चहा.
हा.
नाही चहा. टिक्की.
चुक्की?
टिक्का.
हा, लाव. ते आजीची टिक्की आहे, दे आजीला. आजी कुठे गेली आहे? आजी?